गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. SwamiSamarth Maharaj की जय. स्वामींशिवाय आयुष्य मी विचार करू शकत नाही, हे वाक्य ज्यांना ज्यांना मान्य आहे त्यांनी कमेंट नक्की करा, पण जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत पाठवा, कारण नवीन वर्षात हेच वाक्य एक ढाल बनून आपल्यासोबत असणार आहे. हे शक्तिशाली वाक्य आपल्या सर्वांना सोबत ढाल बनवून राहण्यासाठी आपल्या सर्वांना त्या वाक्याचा मनापासून, आत्म्यापासून पूर्णपणे स्वीकार करायचा आहे आणि आपल्यासोबत इतरही स्वामी भक्तांना या भक्तिमय प्रवाहामध्ये सामावून घ्यायचे आहे. हा स्वामी प्रवाह लाखो करोडो लोकांपर्यंत घेऊन जायचा आहे. हे वाक्य अगणित लोकांनी आपल्यासोबत बोलायचे आहे आणि चमत्कार बघायचा आहे. स्वामी आपल्या जीवनात चमत्कार करतच असतात, त्याचमुळे आज आपण कृपासिंधू स्वामी परिवाराचा एक भाग आहोत. हे आपले कुटुंब आहे, कारण या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख स्वामी आहेत. चला तर मग या नवीन वर्षात नवीन संकल्पना करूया. स्वामींशिवाय आयुष्य मी विचार करू शकत नाही. स्वामी माझ्या मनात, हृदयात वास करतात. ते सदैव माझ्यासोबत आहेत, त्यामुळे मी निश्चिंत आहे. किती मोठे संकट माझ्यासमोर आले तरी मी त्याला विश्वासाने सांगणार आहे, संकटा, तुझ्यापेक्षा मला तारणारे स्वामी खूप मोठे आहेत, म्हणून मला कशाचीच भीती नाही. हे आपण आजपासून रोज बोलायचे आहे, पूर्ण विश्वासाने. जेव्हा आपण हे बोलतो तेव्हा आपण स्वामींच्या अधिकाधिक जवळ जातो आणि त्यावर उत्तर म्हणून स्वामी बोलतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं, जिंदा है. अजून काय हवे आहे आपल्याला? स्वामी स्वतः सांगत आहे, मी गेलो नाही, जिवंत आहे. स्वामी आपल्याकडून एक छोटीशीच अपेक्षा ठेवतात. स्वामी म्हणतात, दुसऱ्यांना दुःख देऊन माझ्याकडून स्वतःच्या सुखाची अपेक्षा करू नकोस. स्वामी म्हणतात, दुसऱ्यांना दुःख देऊन माझ्याकडून स्वतःच्या सुखाची अपेक्षा करू नकोस, पण दुसऱ्याला एका क्षणाचा जरी आनंद दिलास तर मात्र स्वतःच्या सुखाची काळजी करू नकोस, तर मात्र स्वतःच्या सुखाची काळजी करू नकोस. मित्रमैत्रिणींनो, स्वामींनी आपल्याकडून जी ही छोटीशी अपेक्षा ठेवली आहे ती आपण सर्वांनी पूर्ण करण्याची प्रयत्न करूया. हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची कमेंट हीच माझी ऊर्जा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.